Maharashtra च्या जे काही उमेदवारी भरून झालेल्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सेना BJPवालेच म्हणायला लागलेत की आमची असणारी जी लढाई आहे किंवा इलेक्शनमध्ये आमचा प्रतिस्पर्धी कोणी असेल तर वंचित बहुजन आघाडीचा प्रतिस्पर्धी आहे आणि त्यांच्याबरोबरच आमचा असणारा लढाई आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तेव्हा एकंदरीत वंचित बहुजन आघाडीने आघाडी घेतली असं मी त्या ठिकाणी मानतो आहे आणि परिस्थिती चांगली आहे असं एवढंच फक्त मी म्हणेन. एकंदरीत तिथे असं आहे की हा राखीव मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे उमेदवार कोण येऊ शकते याच्यामधली लिमिटेड मर्यादा असते. अकोल्यामध्ये ओपन मतदारसंघ असतो, त्या ओपन मतदारसंघामध्ये कोणी उमेदवार येऊ शकतो आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये COngaress नेहमी पाडापाडीचं राजकारण करत असते आणि BJPला जिंकून आणण्याचं राजकारण करत असते. त्याच्यामध्ये ही सगळीच मंडळी COngaress पक्षाची इन्व्हॉल्ड असतात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तेव्हा काही वेळेस मी जिंकतो, काही वेळेस पडतो, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा फरक मी आपल्याला सांगितलं की इथे फक्त काही लिमिटेड समाजाचेच उमेदवार ह्या ठिकाणी उभे राहू शकतात. अकोल्यामध्ये सर्वच उमेदवार, सर्वच समाजाचे उमेदवार उभे राहू शकतात अशी परिस्थिती. माझा आपल्या सगळ्यांना असणारं आव्हान आहे आणि विशेष करून पत्रकारांना आव्हान आहे की हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे उमेदवार सगळे राखीवच राहणार याच्याबद्दल दुमत नाही. ते जनरल मतदारसंघामध्ये आहेत, ते जनरल मतदारसंघामध्ये उमेदवार काँग्रेसने दिले असतील, NCPने दिले असतील, BJPने दिले असेल, शिवसेने दिले असतील, या उमेदवाराची जात कुठली एवढं फक्त आपण शोधा आणि ती पब्लिश करा अशी माझी आपल्याकडे विनंती. COngaress, राष्ट्रवादी COngaress, BJP आणि शिवसेना हे एक जातीय राजकारण करते आणि आम्ही असं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की आम्ही समावेशक आहोत आणि हे जेव्हा समावेशक यायला सुरुवात होईल तेव्हा कुठेतरी जातीच्या अंताला सुरुवात होते, नाहीतर एक जातीय राजकारणामध्ये ती जात ही अस्तित्वामध्ये राहते, वाढवल्या जाते आणि तिला जोपासल्या जाते. ते आम्ही हा नॅशनल इलेक्शन आहे, राष्ट्रीय इलेक्शन आहे, तेव्हा राष्ट्रीय इलेक्शनमध्ये सिंचनाचा हा एक प्रश्न महत्त्वाचा येतो, कारण का तो ज्याला आपण म्हणतो की जे बेसन्स आहेत, गोदावरी बेसन आहे, कृष्णाचं बेसन आहे, त्याच्याबरोबर इथला असणारा वैनगंगेचं बेसन आहे. म्हणजे पाण्याचं वाटप जे होतं ह्या तीन प्रामुख्याने नद्या आहेत आणि ह्या तीन प्रामुख्याच्या नद्याचं पाण्या वाटपाचा असणारा प्रश्न त्या ठिकाणी आहे. Solapur हा तसा दुष्काळी जिल्हा, जुन्या काळी हा दुष्काळी जिल्हा. ब्रिटिशांनी धरणं बांधली आणि ब्रिटिशांनी धरणं बांधल्यामुळे ह्या भागाला पाणी यायला लागलं आहे. उजनी हे सगळ्यात महत्त्वाचं धरण Solapur साठी असं मी त्या ठिकाणी मानतो.
उजनी हे 72 साली बांधले गेलं आहे. आज आपण असं बघितलं तर उजनी धरण हे असताना 70 वर्ष 80 वर्ष पूर्ण होत गेलेली आहे. या 70-80 वर्षामध्ये त्याचं कधीही डिसिल्टिंग झालेलं नाही. गाळ येत गेला, गाळ येऊन तो बसत राहिला आणि पाण्याची क्षमता जी आहे ती पाण्याची क्षमता कमी झालेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतो कोयनेचं पाणी आलमायटीला थांबवलं गेलं तर सांगली बुडते आणि म्हणून आलमायटीचं पाणी हे असताना 110पर्यंतच त्या ठिकाणी घेऊन जायला जातं. जे उजनीमध्ये पाणी येतं ते सुद्धा कोयनेच्याच बेसिनमधलं येतं. ही क्षमता जर डिसिल्टिंग केली, 35% सिल्ट आलेला अशी माझी माहिती आहे, त्याच्यापैकी 10% असणारं हे जर डिसिल्टिंग झालं तर जे पाणी वेस्ट जात आहे, म्हणजे सांगली शहर बुडू नये म्हणून आलमायटीचं असताना 123 असताना 110वरती ठेवलं जातं, ते माझ्या अंदाजानं उजनीमध्ये आणून शेवटी उजनीतलं पाणीसुद्धा आलमायटीमध्ये जातं आणि कोयनेचं पाणीसुद्धा आलमायटीमध्ये जातं. त्याच्या पाण्याचं नियोजन करून इथले जे दुष्काळी परिस्थिती आहे किंवा इथलं असणारा सिंचनाची कामं अर्धवट राहिलेली आहेत तिला प्राधान्य या ठिकाणी देऊ शकतो अशी परिस्थिती.
शरद पवार आणि फडणवीस यामध्ये अधिक निधर्मी कोण आहे असं तुम्हाला वाटतं त्या दोघांपैकी?
दोघंही धर्मवादी आहेत आणि दोघंही जातीवादी आहेत.
दोघे.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. News वेब पोर्टल, युट्यूब, Facebook च्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.